शाळा सुटल्यानंतर घरी परत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी बसमध्ये चढताना एकच गर्दी केल्याने दोन शाळकरी विद्यार्थिनी जखमी झाल्याची घटना मंगळवारी 23 डिसेंबर रोजी दुपारी 1च्या सुमारास बसस्थानकात घडली. अमळनेर ते एकरुखी या ST number MH 20 1872 बसमध्ये चढताना रढावण येथील 11 वर्षीय जान्हवी पवार व एकरुखी येथील 11 वर्षीय मयुरी पाटील या दोघींना बसचा धक्का लागून दुखापत झाली. शाळा सुटल्यानंतर सुमारे 30 ते 40 मुले मुली एकाच वेळी बसमध्ये चढण्यासाठी गर्दी करत असताना हा प्रकार घडला. घटनेची माहिती मिळताच आगार प्रमुख प्रमोद चौधरी यांनी तात्काळ दखल घेत दोन्ही जखमी विद्यार्थिनींना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथे त्यांची एक्स-रे तपासणी करण्यात आली. पालक उपस्थित झाल्यानंतर ST महामंडळाकडून दिली जाणारी तात्काळ आर्थिक मदत प्रत्येकी 1000 रुपये पालकांना देण्यात आली. तसेच पुढील उपचारासाठी पालकांना आवश्यक असलेला पी फॉर्म देखील देण्यात आला आहे. खाजगी रुग्णालयात उपचारांची आवश्यकता भासल्यास संबंधित वैद्यकीय खर्च महामंडळाच्या मेडिकल बिल डिव्हिजन कार्यालयामार्फत भरपाई स्वरूपात दिला जाईल, अशी माहिती आगार प्रमुखांनी दिली. दरम्यान बसमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची मोठी गर्दी होत असते. बस स्थानकात वाहतूक नियंत्रण, पार्किंग व्यवस्था व शिस्तबद्ध रांगा यांचा पूर्णपणे अभाव दिसून येतो. बस चालक आपल्या सोयीप्रमाणे कुठेही बस लावतात. त्यामुळे प्रवासी विद्यार्थी बसमागे पळतात. कोणी खिडकीतून, कोणी केबिनमधून चढण्याचा प्रयत्न करतो, म्हणून अनेक वेळा अपघात होतात. बस वाहकने जोपर्यंत बस फलाटावर लागत नाही तोपर्यंत बस सोडली नाही तर गोंधळ होणार नाही. याबाबत वारंवार तक्रारी होऊनही अमळनेर आगार प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नाही. प्रवासी सुरक्षितता व सोयीसाठी तात्काळ स्वतंत्र पार्किंग, वाहतूक नियंत्रण कर्मचारी, स्पष्ट फलक व शिस्तबद्ध बस रांग व्यवस्था लागू करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. याबाबत बोलताना आगार प्रमुख प्रमोद चौधरी यांनी बोलताना सांगितले की शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांना आपली बस व तिचा क्रमांक माहिती असल्याने बस येताच अनेक विद्यार्थी एकाच वेळी धावत बसकडे येतात. मिळेल त्या ठिकाणातून आपले दप्तर बसमध्ये खिडकीतून फेकतात. बस मागे येत आहे लक्ष देत नाहीत. मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि चालक वाहकांना बस रिव्हर्स घेताना मोठी अडचण निर्माण होते. बस पूर्णपणे थांबल्यानंतरच प्रवाशांनी बसमध्ये चढावे असे आवाहन करण्यात आले आहे. तालुक्यातील बागायत कापूस उत्पादक बाधित शेतकऱ्यांना शासन अनुदानापासून वंचित ठेवणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
अमळनेर तालुक्यातील खरीप हंगाम 2025साठी तालुका कृषी अधिकारी यांच्या अहवालानुसार कापूस लागवडीखालील एकूण क्षेत्र 35,998 हेक्टर एवढे, त्यापैकी जिरायत कापूस लागवड 22,474 आणि बागायत कापूस क्षेत्र 9433 हेक्टर एवढे आहे. ऑक्टोबर 2025 मधील 27 ते 30 ऑक्टोबर या दरम्यान अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करताना कृषी व महसूल विभागाने अमळनेर तालुक्यातील कापूस लागवडीचे एकूण क्षेत्र 35,998 हेक्टरपैकी फक्त 22,474 एवढ्याच जिरायत क्षेत्राचा पंचनामा केला. उर्वरित बागायती क्षेत्र असलेला 9433 हेक्टर एवढ्या कापूस लागवड क्षेत्राचा हेतू पुरस्कार पंचनामे न करता अहवाल शासन दरबारी पाठवला. त्यामुळे बागायत कापूसधारक शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मिळणाऱ्या शासकीय अनुदानापासून वंचित ठेवणाऱ्या या बेजबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध शासकीय कर्तव्यात विलंब आणि कर्तृत्व पालनातील कसुरीबाबत शासन निर्णयानुसार शिस्तभंगाची कारवाई व्हावी, अशी मागणी कृषीभूषण पाटील यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध साखरेचे व्यापारी महेश कोठावदे यांचा चिरंजीव गौरव महेश कोठावदे याने मास्टर ऑफ कन्स्ट्रक्शन ही पदवी ऑकलंड या देशातील ऑकलंड युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी येथून पूर्ण केली आहे. त्याचे व पालकांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. खानदेश शिक्षण मंडळ संचलित श्रीमती DR कन्या शाळेत नुकतेच वार्षिक क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचे उद्घाटन आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग खेळाडू गिरीश प्रताप पवार यांच्या हस्ते करण्यात आले. विजय मारुती मंदिरापासून काढण्यात आलेल्या रॅलीत शाळेतील विभागीय व राष्ट्रीय स्तरावर यश मिळवलेल्या खेळाडू, स्काउट गाईड तसेच विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. यावेळी राष्ट्रीय खेळाडू विजेंद्र जाधव, योगेश पाटील, मुख्याध्यापिका SS Suryavanshi, उपमुख्याध्यापिका श्रीमती SP Baviskar, पर्यवेक्षक SP वाघ, शिक्षक प्रतिनिधी DN Palve, क्रीडा शिक्षक KR Baviskar उपस्थित होते.